जय सद्गुरू Samarthkrupa Annpurna चॅनलला आपलं स्वागत आहे. तर कशा आहात मैत्रिणींनो, तुम्हाला माझा प्यार भरा नमस्कार. चला आपण एक रेसिपी बघूया, उपमा. तर चला साहित्य आणि कृती बघूया. हे बघा, एवढा रवा घेऊ आपण आणि भाजून घेऊ. याला असं ब्राऊन भाजून घेऊ. आणि हे गरम पाणी तापत ठेवलेलं आहे. आपल्याला ब्राऊन भाजून घ्यायचे. असं ब्राऊन भाज, हे बघा, असं ब्राऊन पण भाजून घेऊ याला. ब्राऊन भाजलं गेलेलं आहे बघा. जेवढा आपण ब्राऊन भाजू ना तेवढा मोकळा होतो रवा. आणि आपल्याला टोमॅटो पण टाकतात, पण आपल्याकडे नाही आहे, तर आपण टोमॅटो नाही टाकायचा. हे बघा, ब्राऊन झालेलं आहे, त्याला काढून घेऊया आपण. आणि याच्यात आपण ऑइल टाकूया. हे बघा, एक चमचा ऑइल टाकलेला आहे मी. हे बघा, याच्यात शेंगदाणे आपण थोडे हे करून घेऊया. याच्यात जिरा मोहरी टाकूया आणि याच्यात कढीपत्ता टाकूया. हे बघा साहित्य आपलं, कढीपत्ता टाकूया, कांदा मिरची टाकूया. हे बघा, आणि याला परत परतवून घेऊया. आता याला पण ब्राऊन करायचं आहे आपल्याला. हे बघा, मटर दाणे आहेत ना, हे मटर दाणे पण आपण टाकूया याच्यामध्ये. ते पण मग शिजून निघतात, म्हणजे असे. हे बघा, कांदा थोडासा ब्राऊन करून घेऊया. हा बघा, रवा टाकूया आपण. परत आपण याला परतून घेऊया. आणि याच्यात आपण पाणी टाकूया. हे बघा, शिजायला आता पाणी लागतं. याच्यात टोमॅटो पण टाकतात, पण माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी टाकलं नाही आहे. तर टोमॅटो पण टाकायचा असतो. आणि चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, चवीनुसार साखर टाकूया थोडी, एक चमचा. हे आणि आपलं झाकण ठेवूया याच्यावर, झाकून झाकण ठेवूया याच्यावर, झाकण ठेवूया. हे बघा, याला आपण अजून कोरडं होऊ देऊया. हा बघा, मस्त उपमा. जर टोमॅटो असता अजून खूप छान दिसला असता. आपण याच्यावर झाकण ठेवूया. हे बघा, याच्यावर थोडंसं आपण कोथिंबीर टाकूया, वरती सर्पिंग करूया आपण आणि घाटून घेऊया असं. हे बघा, आपला उपमा तयार आहे. त्याच्यात फक्त टोमॅटोची कसर आहे बस. हे बघा, साजूक तूप टाकूया थोडं आपण, छान लागतं साजूक तूप टाकायला. हे बघा, साजूक तूप लागलेलं आहे, बंद करून घेऊया आपण. उपमा आपला रेडी आहे. आणि आपण याच्यामध्ये याला थोडंसं तूप लावून घेऊया आणि याच्यात सर्व करूया. हे बघा, हे बघा, आपण वाटीत ठेवून आणि याला असं काढून घेऊया. हे बघा, आपला उपमा छानपैकी तयार आहे. हे बघा, आणि त्याच्यावर थोडी कोथिंबीर आपण टाकूया. हे बघा, कोथिंबीर टाकूया आणि त्याच्यावर खोबरं टाकूया. कोथिंबीर खोबरं सर्व करूया आणि लिंबू, हा बघा लिंबू. कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला. जय सद्गुरू. बघा उपमा आपला, तर नक्की कमेंट टाका. जय सद्गुरू.